Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. नमस्कार मंडळी, बघा मी इथं तुम्ही पाहू शकता मी बसमध्ये आहे. मी आणि माझा छोटा मुलगा शशांक आम्ही चाललो आहे आष्टा कासार माझ्या सासरला. आणि अचानकच ठरलं होतं हे आणि निघाले. बघा आम्ही दोघं बसने निघालेलो आहोत. दुपारचे 12 वाजले होते आणि तिथं आम्ही पोहोचल्यानंतर असं जेवण होतं बघा, चपाती, हरभरा डाळीचा हे, परत खीर, वरण, बटाट्याची भाजी आणि मसाला भात, असं जेवण होतं तिथं. आणि आम्ही सगळे जेवायला बसल्यानंतर सगळे, आणि स्वीटी जेवायला वाढत होती आणि रेणुका पण जेवायला वाढत होती. बघा आमचे जेवणे झाले. त्यानंतर आम्ही असे फोटो सेशन केलेलं आहे. यामध्ये श्रद्धा, राणी, माझी सुनबाई, वैशाली आणि इथं बघा या 5 बहिणी आहेत आणि मेघाताईच्या मुली आहेत, रेणुका पण आहे, स्वीटी आहे आणि आमच्या सासूबाई तिघी इथं आहेत बघा. आणि त्यानंतर सगळ्यांनी असं भजन कीर्तन केलं. त्यानंतर मी परत निघाले, तिथं गेले होते. आमच्या सासूबाईचा 91वा वाढदिवस होता कलावती आजीचा, आणि ते करण्यासाठी आम्ही नवीन घर बांधलं होतं, त्याची वस्तू पण होती. त्यानंतर मी आणि शशांक तिथून निघालेले बघा ऑटोमध्ये, ऑटोमधून पुन्हा टमटममध्ये निघालेलो होतो आणि आम्ही तिथला व्ह्यू घेतलेला आहे बघा टमटममधला. आणि सूर्य फार एवढासा तळपत होता की तिथलाही घेतलेला आहे. त्यानंतर आमच्या सासूबाईसोबत घेतलेली एक आठवण म्हणून. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही कमेंट असेल तर मी नक्की मला सांगा. धन्यवाद.